नमस्कार, आज मी लहान मुलांकरता सुट्टीमध्ये मधल्या वेळेत खाण्याकरता हा पदार्थ दाखवते. एक चपाती, ही बटाट्याची सुकी भाजी आहे आणि इथे चीज घेतलं आहे. मुलांना भाजी चपाती नको असते, थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवून दिलं तर ते खातात. त्याकरता मी हे तुम्हाला बनवून दाखवते. ही भाजी अशी याच्यावरती टाकून घ्यायची आहे. यात जर मिरच्या घातलेल्या असतील तुम्ही तर त्या काढून टाका, म्हणजे मुलांच्या दाताखाली येणार नाही, तिखट लागणार नाही. हे बघू शकता या प्रकारे. या पद्धतीने मी भाजी भरून घेतली, चपातीला लावून घेतली आहे. आणि त्यानंतर असं चीज घालायचं आहे भरपूर असं. या पद्धतीने मी यावरती चीज घालून घेतलं आहे. आणि या प्रकारे आता ही चपाती यावरती फोल्ड करून घ्यायची आहे. हे बघू शकता तुम्ही, या पद्धतीने असं फोल्ड करून घ्यायचं आहे पॅक कसं. आणि ही जी फोल्ड केलेली बाजू आहे ती तव्याला तेल लावून अशी या साईडने करून घ्यायची पहिले या पद्धतीने अशी. आणि त्याला तेल, तूप किंवा बटर लावू शकता तुम्ही. हे बघू शकता मी इथे हे दुसरंही बनवायला घेतलं आहे, हे तव्यावर आहे, हे बनवून घेते मी आता. या पद्धतीने फोल्ड करायचं हे, ही बाजू, ही बाजू आणि नंतर ही या साईडने अशी. याला हे थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे खालची जी फोल्ड केलेली बाजू आहे ती पॅक होऊन जाईल. आता हे पहिलं जे बनवलं होतं ते मी आता फोल्ड करून घेते आणि खर खरपूस होईपर्यंत भाजायचं आहे ते. हे दुसरे मी पलटून घे घेतले आता. हे मी तुम्हाला आता कट करून दाखवते.
हे मी कट करून घेतलं आहे, हे बघू शकता तुम्ही. हे या चीजमुळे मुलांनाही खूप आवडतं. असे वेगळ्या आकारात तुम्ही कट करून द्या, मुलांना खूप आवडेल. आता सुट्ट्या चालू आहे त्याच्यामुळे मुलांना काहीतरी रोज नवीन हवं असतं. मग हे वेगवेगळे आकार करून दिले की मुलं आवडीने खातात. यात तुम्ही दुसऱ्याही भाज्या भरू शकता. या पद्धतीने बनवून बघा. मी अशाच नवीन रेसिपी घेऊन येणार आहे, त्याकरता तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.